झाडाचे करवंद, जांभळं गोळा करणे, डिंक गोळा करणे, मध गोळा करणे, लाकडाच्या मोळ्या नेऊन बाजारात विकणे. त्यामुळं शाळा वगैरे या गोष्टी अपवादातनंच या ठिकाणी पाहायला मिळतात. ही मुलगी या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही या रस्त्याने जात होतो त्यावेळेस या काट्याकुट्यातून जंगलातून जात होती. आपण तिची या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार होतो. काय नाव बाळ तुझं?
सुनीता मालुगुंडरे.
शिक्षण?
शिक्षण सातवी झाली.
शाळेला जाते तू?
नाही जाय.
का का जात नाही शाळेला?
नाही.
हा, इंग्रजी काय लिहिता वाचता बोलता येते काय?
नाही.
ABCD वगैरे येत्या? 1 2 येतात?
येते.
म्हण बघू.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
ठीक आहे. बेचा पाडा येते? बरं, ते तुझ्या हातामध्ये काय आहे?
पुस्तक आहे.
पुस्तक कशाला घेतलंय मग शाळेला जात नाहीस तर? हा, कसलं पुस्तक आहे बघा. कोणा ना व्यर्थ शिनवावे हे महात्मा गांधीजींचं पुस्तक आहे. त्याकडे ही पुस्तक कशाला घेतलेस तायडे तू?
वाचायला.
वाचायला घेतल्या, म्हणजे शिक्षणाची आवड आहे. छान, अभिनंदन. काम काय करतेस तू?
काय नसते.
हा, काय
ढोराकडे. ढोराकडे असते.
काय काय ढोर आहे ते?
शेळ्या आहेत, गाई आहेत.
इकडं बघ, इकडं बघ. हा, काय काय
शेळ्या आणि गाई.
किती आहे ते शेळ्या?
शेळ्या आहेत, 10 आहेत.
इकडं बघ. आणि गाय किती आहे त्या?
गाई 4, 2च आहेत.
बर, दूध देतात का?
देते देते.
ठीक आहे. तुमच्या इकडे जायला रस्ता आहे का?
नाही हो.
प्यायला पाणी कुठनं आणताय?
हाय की पाहिलं. खाली बोर आहे.
घराजवळ नाही?
इथं मोर आहे.
बर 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 बर. आणि दवाखाना वगैरे आहे का इथं?
इथे नाही हो, खाली आहे मासुरली.
मासुरलेत.
हो.
आणि दवाखान्याला जायचं झालं तर कसं जात आहे?
आता गाडीनच आहे.
कोल्हापूरला गेलीस काय कधी?
गेलो की मागच्या वेळी.
कधी? मागच्या वेळी म्हणजे कधी? किती दिवस झाले?
महिना झाली.
महिना झालं.
हो.
आई काय करते?
आई नाही हो मला.
वडील? आई नाही का?
नाही वारली.
कशा पाय?
ती बाळपणात वारली.
बालपणात काय झालं होतं जरा सांग मला.
ती हे झालं, तिला जरा हे होतं दुखणं, जरा ही होती, आजारी होती.
बर, मग दवाखान्यात नेलं नाही?
नेले की.
मग
ती वारली.
वडील काय करते?
वडील आहेत की करत आहे.
काय करते?
काय नाही करत असते.
भावंड किती जण तुम्ही?
आम्ही तिघच नाही.
काय करते ते?
ती माझा भाऊ हॉटेल आहे.
हॉटेलला? बर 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 बर.
ठीक आहे. मग तुम्ही नुसतं गुरेच राखताय का अजून काय कामधंदा इथं काय करताय? जंगलातलं काय मध वगैरे गोळा करताय असं काय?
नाही नाही.
नाही ना? ठीक आहे. तर बांधवांनो, ही आहे धनगर समाजाची ही चिमुरडी मुलगी. आपण बघू शकता, सातवीतून तिनं शाळा सोडून दिलेली आहे. शिक्षणाची आवड आहे, त्यामुळं तर त्याच्या हातामध्ये हे पुस्तक आहेत. परंतु सरकारी नोकऱ्या, आरक्षण, शिक्षण, ही बंगलो संस्कृती, मॉलची संस्कृती, हे सगळं फास्ट फूडचा जमाना, या गोष्टी ज्या आहेत त्या यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. म्हणून मी मगाशी म्हणालो की स्वातंत्र्याचा जो सूर्यप्रकाश आहे तो स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर देखील धनगरांच्या वाड्या वस्त्यांच्यावरती पोहोचलेला नाही. त्याचं हे एक